जे लोक क्वेश्चन करतात माझ्या ब्लॉगमध्ये डॅड नाही दिसत माझे, तर डॅडी इथे मॅकॅनिकच वाटतो बुवा, सौरव खरं तू मॅकॅनिक वाटतो.
भाई रोक, भाई रोक, क्या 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 करने का?
काय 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 केलं या आयुषने बघा काय केलं इथे, मोबाईल वरती कुठली रील लावली आहे काव काव करायची.
आता येतील बघा.
क्या जनरेशन आहे भाई. हे बघ, and I see you again. Camera आपला लय आवडतो मला आयफोन इलेव्हनचा, खरं बोलतो. माझे जेवढे पण मित्र आहेत ना, कोणाचा आयफोन इलेव्हनला असे कॅमेरा आहेत ना, जे काव काव काकी बघते माझ्या काकाला. एवढा एवढा हळू.
खाना पीना खाए क्या? बैठने के लिए जगह अच्छा है.
कैसा करना आंटी?
ते सांगतोय मैं हूं ना, चल ऐसा करने का चल.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता मी सकाळ सकाळ उठलोय आणि बाहेर आलोय, कारण की आज आता मला कॉलेजला जायचं होतं, बट मी बॅग नाही घेतली. तर तुम्हाला समजलं असेल मी कॉलेजला नाही चाललोय. ॲक्च्युली आदित्य लेट उठला आणि मला तो बोलला की भाई जायचं सकाळी कॉलेजला, मी सात वाजता रेडी, असं झालं. आणि आज आपल्या आजीचं आहे ना, ती ऑफ झाली ना, तर आज तिची भरणी आहे, तर ती सगळी पूजा वगैरे असणार आहे आणि काव काव आमोशा करून काहीतरी बोलतात, मम्मी माझी बोललेली, तर ते सगळं करणार आहे आता आपण. तर आता मी त्यासाठी बाहेर आलो आहे मार्केटमध्ये आणि आता आपल्याला इथे जायचं आहे आणि काहीतरी तुळस घ्यायला बोलली मम्मी, तर ते आपण जोडा घेऊ. सकाळच्या उन्हामुळे स्किन बघ काय ग्लो होतोय भाई, वेगळाच ग्लो येतो. फोन तर उचल, कॉलेजला जाणार होता भाई.
बघितलं ना?
इथे फुल गाव टाईप आहे होते रे आदित्य. हे बघ असा धूर वगैरे येते वरती. हे बघ भाई, आदित्यच्या इथे एंट्रन्सलाच भाई स्पोर्ट्स बाईक वगैरे लागतात. व्ह्यू तर आज मस्त वाटतं सकाळ सकाळचं वातावरण. असं खूप दिवसांनी मी सकाळी उठलोय.
पाऊस नाही.
पाऊस नाही ऍक्च्युली, बरं बोलला. पाठी स्काय पण बघा तुम्हाला ब्ल्यू दिसत असेल, कारण की आयफोन भाई. भाई कॅमेरा आपला लय आवडतो मला आयफोन इलेव्हनचा, खरं बोलतो. माझे जेवढे पण मित्र आहेत ना, कोणाचा आयफोन इलेव्हनला असे कॅमेरा आहेत ना, जसा हा माझ्या फोनला कॅमेरा ना तसा कोणाचा पण चेक करा कॅमेरा. काय बोलतो आदित्य?
त्याचा डिफरंट आहे थोडा.
डिफरंट आहे भाई. हा फोन मी अगर विकणारच नाही भाई, विकणारच नाही. विकायचं काय बोलतोय, नवीन घेतला ना मी हा ठेवेल. आता आम्ही थांबलो नाश्ता करायला, तुळस घेतली आता. आणि मार्केट बघा किती खाली आहे, कोण आहेच नाही इथे. आणि हा आहे आपला भुईवाडा नाका. आंघोळ कर.
Bye bye guys.
Ayush आणि मी आता चाललोय काकीकडे.
अरे यार,
काय बोलते सानिका?
Don't touch me, go inside, go inside.
touch कोण who are touching? कोण टच करताय भाई? सिद्धू कुठे?
तो बघ आतमध्ये.
अगं बाई, सर्वेश ना?
डेझी हो, ओळखलं ना?
नाही, आया एवढा मोठा झाला.
हो. काकी कामं करते.
हो, सिद्धू बाथरूम मध्ये बसलाय.
काकी सिद्धू <laughs> दे मग ते ना दाखवू शकत.
हा बारका सर्वेश.
हा आयुष, सिद्धू एक पोज.
सिद्धू, तुझा भाऊ बघ आणि तू बघ.
<laughs> डेझी बघा गाईस कशी बसली आमच्या मध्ये, अशी एकदम छोटा पिल्लू सारखी. किती वर्षाची माहिती? मोठी आहे ही, एक दीड वर्षाची I think. Jelly कशी नॉर्मल असते, फुल तडतुडी तडतुडी आहे. <laughs> भटजी पण आले आता आणि आता पूजा वगैरे चालू करतील.
विंडोच्या बाहेर इथे कबूतर बघा किती आलेत. हे सिद्धूने शेव पाडली नाही ते म्हणून. पूजा चालू झाली मित्रांनो. काकी तू पण बघितला ब्लॉग तो फोडणीचा भातवाला? हा काकीला माहिती आहे चॅनल. अच्छा हे मम्मीनेच पाठवले.
त्यांचा अनुभव काय गर्व त्याने काय
मम्मी इथून शिवाजी पार्क पण दिसतो. तो जो ॲरो आहे ना तिथे शिवाजी पार्क आहे. तो जो कॉर्नरला ॲरो आहे ना जो हा तो शिवाजी पार्कचा हे आहे. आणि इथून तोच कोहिनूर स्क्वेअर दिसतो बघा, त्या साईडला कोहिनूर स्क्वेअर आहे. आम्ही इथून असे जातो, मोनोरेल चालली नाही, इथून गेलो सरळ, तिथून लेफ्ट घेतला तर कोहिनूर स्क्वेअरला भेटलो आणि नंतर डायरेक्ट आपण शिवाजी पार्कला पोहोचतो. तर इथून संध्याकाळचा व्ह्यू छान दिसतो सनसेटवाला.
पेट भरून
आयुष इथे काय करतोय बघा, ट्रेडिंग भाई, ट्रेडिंग किती रुपये बनवले माहिती आहे का?
अरे
बघा डॉलर बघा किती आहेत.
भाई पेपर ट्रेडिंग आहे, पहिलेच करावं लागतं.
काय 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 केलं
बदकचा अंडा खाल्ला.
तो कसा खाल्ला तू?
कसा खाल्ला म्हणजे अंड्यावाल्याला विचारलंय कसं आहे, तो बोलतोय डबका आहे, तो खाया
तुला ना दिवसाला पाच सहा अंडीची गरज आहे. सिद्धू काय बोलतो, गुरुवारी बोलतो अंडा नाही खाऊ शकत. हा असतो होडवरती बोलतो मठात असतो.
गजानन महाराज की जय हो.
आपला जेवण पण आलंय आता.
हा मध्ये ठेवू दे, मग टाका आणि पाया पडा.
अच्छा आधी ताट ठेवणार का?
काव काव.
काकी बघते माझ्या काकाला. एवढा एवढा हळू बोलले.
वरड सिद्धू, वरड सर्वेश,
काव काव
काव काव.
वरड सर्वेश, वरड जोरात सर्वेश,
काव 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 काव.
त्याला सगळं माहिती आहे, विधी विधी सगळं.
बिग बॉय गाय इथे सीन उलटाच झालाय. आम्ही इथे काव काव करतोय कारण की कावळे येण्यासाठी, इथे कबूतर येतात. मम्मी हसते इथे. आणि असं पण आहे की आम्ही जोपर्यंत टच नाही करत कावळा तोपर्यंत जेवू नाही शकत ना मम्मी, असं असतं ना, एवढं तर माहिती आहे आपल्याला. आणि सिद्धूला लागले भूक. या आयुषने बघा काय केलं इथे, मोबाईल वरती कुठली रील लावली आहे काव काव करायची.
आता येतील बघा.
क्या जनरेशन आहे भाई. फायनली कावळा आलाय बघा.
हा घे घे, पानं सोडून घेतोय.
आपण आता जेवून घेऊया, सगळं मागवलं होतं आपण. आता आपण चाललोय शिवाजी पार्कला, कारण की आपल्याला जे सगळं विसर्जन करायचं होतं ना, गोष्टी होते ते सगळं पिशवीमध्ये पॅक केलं आम्ही. मी आणि सिद्धू आता चाललोय तिथे विसर्जन करू शिवाजी पार्कमध्ये. आपण आलो चैत्यभूमीच्या इथे, कारण की त्या साईडला आपण जाऊ नाही शकत हे सगळं विसर्जन करायला, because घरचे बोलले, काका बोलले आपले सिद्धूचे पप्पा की तिथे गणपती विसर्जन होतात ना, म्हणून तिथे नाही जाऊ शकत, या साईडला यावं लागतं, कारण की इथे कसं सगळं तेच असतं ना, तिथे मशानभूमी पण आहे, म्हणून तिथे आपल्याला विसर्जन करायचं आहे.
मगाशी काय हे दिसत होतं बिल्डिंगच्या विंडोमधून, तर तुम्हाला हे शो करत होतो मी शिवाजी पार्क. तर आपलं सगळं काम झालंय फायनली आणि आता पिशवी आम्हाला रिटर्न घेऊन जावं लागते, because आहे ना माहिती आहे ना तुम्हाला घरचे आपले कसे असतात भाई. पिशवी रिटर्न घेऊन या, टिपिकल इंडियन्स आहे आपले घरचे. परत टॅक्सी पकडली आम्ही. Thank you भाई, असाच खोलत जा मी जेव्हा बसतो तेव्हा. एक नंबरचा शहाणा आहे तू, एक नंबरचा शहाणा. इथे उभा राहायला जरा पाठी नाही होऊ शकत काय?
आता जस्ट पोचलो.
जस्ट पोहोचलो, लांबून बघतोय मी तिथे पोहोचलेलो,
ते आता एक मिनिट पण झाला नाही.
लांबून बघतोय इथे थांबलाय गाईस. इथे पुढे जरा घ्यायला नाही येत, इतके हरामी लोक आहेत ना.
चल बस, चल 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 बस आता चल.
सीनच झाला गाईस. जस्ट गाडीवर बसलो मी आणि याच्यावरती पाय ठेवलंय बघा, हे खाली झालं डायरेक्ट.
काय खाली आले?
अबे याच्यावरती मी पाय ठेवला, डायरेक्ट हे खाली आलं ठाड करून. अबघ ही नंबर प्लेट निघाली आहे भाई. काय सीन होता आपला पार्टी समजत नाही मला. हा
थोडा हे हे खाली आले की काय?
मग अबो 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 कसं लागलं? काम ना, एक काम करूया, कारदरला जाऊया, तिथे चेक करूया. आता तू हात नको लावू, चल. शिरकार पण तिथेच भेटेल आपल्याला.
बघत राहा नाही तर ते लवडा नंबर प्लेट पडायचा.
त्याच्यावर नाही ठेवत पाय मी, आता पुढे ठेवतो. हा बघा शिरकर
ए, मुझे रोया तुझे ढूंढ ढूंढ के रोया था मैं, तू ना मिला होता था तेरे याद में.
रोयादा. काय सीन भाई, ज्युपिटर कडक वाटत तुझ्यावरती.
चार दिवसाने भाई, चार दिवसाने भेटलाय भाई. काय करणार
ज्युपिटर सूट होते की नाही याला,
एवढा? काय ह्याने स्टोरी टाकली ना ती सौलान बघितलं, विजुआकडे रडायला आलं.
है ना? अरे
डोळ्यात ना पाणी.
आता पण बेकारच वाटतंय
सी you again I काय गाणं भी.
ते ना स्टोरीवरती बाय.
हा त्याला बोलू नको टाकू, हे रड रडायला येतंय बोललं.
मग सगळे मेसेजवर मेसेज करतायत, काय झालं?
तुला कोण काय बोललं की नाही? काय बोलतो
अरे मग हे बघ, इंस्टाग्राम बघ, अकाउंट वर सगळे मेसेज वर मेसेज, भाई काय झालं, ओके आहेस ना? जे लोक विचार
नाही, पण तुझ्या तोंडावर झालं समजते भाई. ब्लॅक डार्क सर्कल विरकल आले आयुष्या खाली.
काय
मग आता त्या गाडीचं काय करणार आहे?
तर तेच बघायला जायचं, बघू चल.
पोहोचलोय गॅरेज वरती आणि भाई याचा पण गाडीचं काम निघालं इथे समजतंय. ए पांगळ्या असं काय चालवतोय भाई? देख इसका सीन क्या हुआ, इधर मैंने पैर रखा और ये देख टूट गया इधर पीछे.
क्या टूट गया?
ये देख गार्ड,
हाँ तो गया, वेल्डिंग टूट गई.
क्या सीन है भाई, इतना स्क्रू निकला है क्या?
नहीं है, कुछ हुआ नहीं है.
अरे इसकी तो नई गाड़ी है.
हाँ, स्क्रू निकल गया, स्क्रू निकला है, कुछ हुआ नहीं है, स्क्रू फिटिंग खराब हो गई उसकी.
क्या बस स्क्रू नहीं, बाकी कुछ नहीं हुआ है ना?
कितने रुपए लगेगा स्क्रू का? तो दस बीस में होता है ना.
लवडा मी पाय ठेवलो हेच खाली.
स्क्रू लाके देना, फ्रेम डालना पड़ेगा बस.
असं आला बोलतो, हो भाई आ गया भाई, चलो बैठते. इंचो पाय ठेवलो धाड धाड. बघतो तर लवडा आहे बघ.
काय नाही रे, बडी लागली रे शिरकर.
लय बेकार ना.
आता बघा दुनियाला सांगतोय काय.
हा.
तर आता सौरव, मी आणि शिरकर परत आम्ही चाललो गाडीला बघायला आणि गाडी आपल्या आता समोरच आहे, आपण आलो इथे. हे बघ बाईकची कंडिशन. हे बघ सौरव, तू नाही बघितलं ना? हे बघ. And I see you again.
भाई इंजिन गायब, डायरेक्ट इंजन तर गायब. काल रात्री गाईस तुम्हाला नीटपैकी नाही दाखवलं. हे आरशे बिरशे सगळे निघालेले आहेत बघा, हलतंय ना हे. आणि हे सगळं इकडचे पार्ट्स बीट्स सगळे काढलेले आहेत.
निघालेले.
हे ना हे बंबल लिहिलंय हे बघा. आणि हे ना आम्ही ऑफिसला जायचो ना, त्यानंतर आम्ही आलेलो, नंतर गाडीला नाव सजेस्ट केलेलं, तर सी बी आरला आम्ही बंबल बोलायचो तेव्हा, तेव्हा इथे लावलेलं आहे. बघत राहिलं तर भाई इमोशन येतात एकदम. निघूया.
चाचा खाना पीना खाए क्या? बैठने के लिए जगह अच्छा है ना?
<laughs> फुल रावच बसलं ना भाई वरती, फुल सीट बीट टाकून. <laughs>
हम लोग भी है क्या? हम लोग भी है?
हा बोलतो, हा बोलतो.
आ जाओ आ जाओ. लो मेरे को भी सिखाओ जरा, इधर काम धंधे पे लगता है.
इथे काय स्वतःच्या गाडीचं काम स्वतःच करतोय बघा. <laughs> मेकॅनिकच वाटतो बा सौरव, खरं तू मेकॅनिक वाटतो.
माँ भाई हाँ भाई रोक भाई रोक, क्या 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 करने का है?
<laughs> भाई हमारे सी बी आर का काम कर दो भाई, अच्छे लग रहे हो आप मैकेनिक.
पाँच सौ रुपया दिन का, दिन का
पाँच सौ औकात में बोलो, आपके औकात में पाँच सौ बहुत हो गया, पाँच रुपये ले लो.
मेरा आंड ले लो चल.
<laughs> स्क्रू फिट करने नहीं आता आपको. हा अजून हेच करतोय, ह्याला काय जमत नाही काय. जा बघा
ये चुतिया लावलेलं बरोबर, फक्त उलट झालं.
काय ते अंकल तुला हेल्प करतात. बाय तुम्ही करो, इससे नाही होएगा. त्या मुलाने लावून दिलं आपल्याला, फक्त ते वरचं ते ब्लॅक होतं ना पट्टी, ते काढलं, बाकी आपला हे लागलंय. आता गाड नाही तुटणार परत, ह्याला काय येत नाही.
तुझ्यामुळे झालं.
चला काय आता निघूया आपण घरी. मी ज्युपिटर चालवतोय आणि सौरव ती. चल चल भेट.
सहा वाजता भेट.
मम्मी आता आली आहे. मम्मी कधीपासून काकीकडे होती आणि काकीकडून मम्मीने हे पण आणलं जेवण. ऍक्च्युली एक्स्ट्रा होतं ना. अरे बापरे, सॉरी, <laughs> सुरी फेकून मारशील ना तर.
तांडवला असता आता तो.
Sorry mummy. By the way माझी नजर काढ. काय झालं माहितीये गाईस, की मी काकीकडे गेलेलो, सगळे बोलतात तब्येत मस्त झाली तुझी, तब्येत मस्त झाली आहे. हा मम्मी है ना, नजर लागते भाई मला, आजारी पडतो मी.
तुम्ही सगळे मस्त दिसताय.
जे लोक क्वेश्चन करतात माझ्या ब्लॉगमध्ये डॅड नाही दिसत माझे, तर डॅडी इथे, तर हे माझे डॅड आहेत. तर डॅड जास्त करून ब्लॉगमध्ये नाही आहेत, कारण की ते कॅमेरा शाय आहे, त्यांना आवडत नाही, ते मला ओरडतात, तर म्हणून मी ब्लॉगमध्ये जास्त डॅडला नाही घेत. डॅडी हाय गाईज बोला एकदा.
Bye bye.
हा, ही आहे आपली फॅमिली, माझी मॉम डॅड आणि आयुष माझा छोटा भाऊ. आणि असं आहे की मम्मीसारखा मी दिसतो आणि आयुष त्याला कचऱ्यातून उचलले आम्ही आणि तो आमच्या फॅमिलीमध्ये आलाय, कारण की आमच्यासारखा दिसतच नाही.
अरे ते मी अंबानीच्या घरात होतो.
अंबानीच्या कचऱ्याच्या डब्यातून आणलं का मग तुला?
हा ना यार, त्यांनी उचलला असता मला. शे.
<laughs> चल निकल
नाही, तो डॅडी सारखा दिसतोय.
ना. आयुष डॅडी सारखा दिसतो, मस्ती करत होतो. सौरव पण आलाय, कोणाला बघतोय रे या? टाइम काय आला दाखव सौरव. सहा वाजून बारा मिनिटं. तू बारा मिनिटं लेट आहे, तू बोलला सहाला भेटतो.
तू लेट आहेस, मी नाही. मी ते येऊन उभा आहे.
काय माझ्या म्हणून आला तू आता गाडी घेऊन?
काय नाही, गाडी इथेच उभा आहे मी. तू बघितलंच मला. बस चल आता.
आता काय करायचं आपल्याला भाऊ?
आता जाऊ, रील शूट करूया.
आता गाईज ह्याला मॉम सोबत त्याच्या रील बनवायचे. आजकाल भाई मॉम डॅड सगळे फॅमिली ब्लॉग झाले आजचा. तर आता आपण रील बनवूया. आंटी रेडी हो रील बनाने काय? हा ना, क्या क्या करने लगा था आप?
क्या करूं, वायरल होने दो कैसा भी, क्या करूं अभी.
कैसा करणार आंटी?
ते सांगतोय मैं हूं ना, चल ऐसा करने का तुम, हाँ ऐसा करने का, तू कंफ्यूज हो मत हो, हाँ नहीं तो कब से कंफ्यूज होते जा रही है.
बॅग बिग सगळं काकींना दिलंय आणि स्वतः आता आवारासारखा फिरणार.
क्लिप घ्यायची ना एक छोटीशी मेहरबानची
हा ते घेऊ. फक्त एक व्हिडिओ क्लिप घ्यायला इथे जेव्हीएस इथे आलेलो. फायनली आपला रील वगैरे सगळं बनवून झालेलं आहे आणि ही रील आपल्याला कुठे बघायला भेटेल? तुझ्या चॅनलवरती आणि इंस्टाग्रामवरती ना.
चॅनल वरती.
तर गाईज, तर सौरभचा चॅनल तुम्हाला नाही पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तो मेन्शन करेल, तर तिथे जाऊन त्याला पण सबस्क्राईब करा. ह्याचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे इफ तुम्हाला माहिती नसेल. आज वेदर खूप छान आहे, सकाळपासून ऊन होता आणि आता छानपैकी असे क्लाउड्स आलेत. उडा उडा बसने उडवा याला. काय बोलतो भाई असा?
काय बोलतो तुझा पण ब्लॉगिंग.
हे सगळे बघतात बघ कसे, सगळे बघतात बघ कसे video वगैरे काढतात.
Hi guys, like share subscribe.
हा बघा हेच ते हेच ते होते.
<laughs> काय बोलतात काका?
बघा बघा, हा बघ, बघताय बघ, बघ, पकडायला.
<laughs> चांगले होते रे ते काका, उगाच कशाला. आजचा डे फुल टायर्ड होता गाईज. मी घरी आलो लवकर आणि जेवण वगैरे घेतलं आणि आता एडिटिंग वगैरे सगळी कंप्लीट केली आणि आता मी झोपायला घेतोय, कारण की मी लवकर उठलोय ना आज, त्यामुळे. तर उद्या आपल्याला कॉलेजला जायचं आहे आणि उद्याचा ब्लॉग पण तुम्ही बघायला या, कारण की तुम्ही दिवसातून तुमच्या दहा मिनिटं तर देऊ शकतात ब्लॉग बघायला. आणि इफ तुम्हाला माझे कॉन्टेंट आवडत असतील तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा अगर तुम्ही ब्लॉग इथपर्यंत बघतायत तर. आणि उद्या आपल्या कॉलेजमध्ये कोणतरी येणार आहे, तर हा बॅनर चेक करा, तर मी ऑब्व्हियसली तिथे असणार आहे, तर मजा येणार आहे. बघूया काही वेगळं कॉन्टेंट बनतंय की आपल्याकडून. तर भेटूया गाईज आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.